हिंदू धर्मातील सर्व विधी, उत्सव यासाठी लागणारे परिपूर्ण पूजा साहित्याचे दालन. मन, शरीर, वातावरण उत्साही, सकारात्मक करण्यासाठी ज्योतिषशास्त्र व आयुर्वेद यांच्या ज्ञानावर आधारित धार्मिक उपासनेसहित उत्पादित नवग्रह नैसर्गिक स्नानचूर्ण, सर्व राशी अत्तर व परफ्यूम्स, साप्ताहिक साबण, बेल, तुळशी, केवडायुक्त एअर फ्रेशनर. विटा शहर व परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल Kranti News विटा यांना प्रथम वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राधाकृष्ण पूजा साहित्य केंद्र, गावबाग गणपती मंदिर शेजारी, ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर पायथ्यानजीक, विटा. मोबाईल नंबर एक्क्याण्णव शेहेचाळीस एकोणतीस एकोणसत्तर अडुसष्ट. सूर्यास्त एका तळपत्या सुर्याचा. उत्तमराव अण्णा पाटणकर, गलाई व्यवसायातील बाप माणूस, गोरगरिबांचा कणकर आधार, अध्यात्माच्या तळाशी पोचलेला माणसातील देव, प्रसिद्धीची जराही हाव नसलेला, आकाशाची उंची गाठूनही मातीत रमलेला, आपल्या मनमिळावू स्वभावाने सर्वांच्या चेहऱ्यावर सदैव हास्य पेरणारा अवलिया आज मात्र सर्वांना रडवून कधीही न संपणाऱ्या प्रवासाला निघून गेला आणि खानापूर आटपाडीसह विविध देशात पसरलेल्या गलाई बांधवांच्या अश्रूंचा बांध मात्र फुटला. भाग्यनगरसारख्या छोट्याशा गावाला आपल्या अवर्णनीय कार्याने जगाच्या नकाशावर झळकवणाऱ्या उत्तमरावांनी आज रेवणगाव येथील श्री वेताळगुरु मंदिरात अखेरचा श्वास घेतला. हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने त्यांचे निधन झाले. त्यांच्या अचानक झालेल्या निधनाने संपूर्ण तालुकाभर शोककळा पसरली असून सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रात कधीही न भरणारी पोकळी निर्माण झाली आहे. स्वतः अध्यात्मात रममाण झालेल्या अण्णांनी तालुक्यासह विविध भागातील मंदिरांसाठी सदैव सरळ हाताने मदत केली. देशभर विखुरलेल्या गलाई बांधवांचा मोठा भाऊ म्हणून सदैव त्यांच्या पाठीवर हात ठेवणाऱ्या पाटणकर साहेबांनी ग्रामीण भागातील लोकांना आधुनिकतेची ओळख करून देण्यासाठी विट्यासारख्या निमशहरी भागात महानगरातील मॉलच्या तोडीचा सूर्य मॉल उभा केला. सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर असलेल्या अण्णांनी गरीब बांधवांना केलेली मदत लाख मोलाची ठरली. प्रसिद्धीपासून सदैव अलिप्त राहिलेल्या उत्तमरावांनी जनमानसाच्या काळजात मात्र कधीही संपुष्टात न येणारं घट्ट घर बांधून ठेवलं. रविवारी दुपारी एक वाजता भाग्यनगर येथे अण्णांवर अंत्यसंस्कार करण्यात येतील. Kranti News विटा परिवाराच्या वतीने त्यांना अखेरचा दंडवत, भावपूर्ण श्रद्धांजली.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या विटा आणि परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल Kranti News Marathi यांना पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Brahmachaitanya swimming and J K Bapu water park. आमच्याकडे स्विमिंगचे म्हणजेच पोहण्याचे क्लासेस ट्रेनिंग सुरू आहे. मुला मुलींना, स्त्री पुरुषांना पर्सनल ट्रेनिंग क्लासेस चालू आहेत. महिला स्त्रियांच्यासाठी स्वतंत्र टायमिंग आहे. Brahmachaitanya swimming and J K Bapu water park, Vita, Phulenagar नजीक. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास वीस त्रेसष्ट एक्क्याण्णव.